बीडमध्ये जी जाळपोळ झाली त्या ह्याच्या प्रकरणामध्ये, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर, त्या जाळपोळीनंतर कुठल्याही मराठा वस्ती त्यांनी कोम्बिंग केलं नाही. मग आंबेडकरी वस्त्यामध्ये संविधान लढणाऱ्या लोकांसाठी फक्त आंबेडकरी वस्त्यातच कोम्बिंग केलं, म्हणजे इथं कुठेतरी जातीवाद दिसला आणि त्याची चर्चा सर्वत्र झाली, सोशल मीडिया असेल किंवा मीडियामार्फत. मग ह्याचा राग सगळ्या आजूबाजूच्या लोकांना आलेला होता आणि लोकांच्या मनात होतं की आपण परभणीत जायचं, एक दिवस ठरावा. सोशल मीडियावर तशा पोस्ट भरपूर तुम्हाला बघायला मिळतं, आपण परभणीत जाऊ, परभणीत जाऊ. मग बाळासाहेबांना समाजाचा एक रोख ओळखला की समाज आक्रोश आहे, समाजामध्ये आक्रोश पसरलेला आहे. ज्याप्रमाणे भीमा कोरेगावच्या दंगलीनंतर जी गोष्ट घडली त्याला बाळासाहेबांनी एक टेक्निकली त्या लोकांना शांत करण्याचं काम केलं आणि समाजाला एक सुरक्षित ठेवलं. तसंच परभणीमध्ये बाळासाहेबांचाच रोल महत्त्वाचा होता. तिथं हत्ती आंबिरे किंवा कुणाचाच रोल नव्हता. समाज ज्या ज्या वेळेस संकटात सापडतोय त्यावेळेस समाज हा सर्वोच्च स्थानी नेत्याला बघत असतो आणि तो बाळासाहेब आहे. त्याच्यामुळं बाळासाहेब आंबेडकर आहेत म्हणून सध्याच्या घडीला तर समाज सुरक्षित राहिलेला आहे. आज साहेब जर त्या गाडीवर बसून जर तिथं तिथं आव्हान करत नसते की तुम्ही इथून शांततेत जा, आणि बाळासाहेब जर परभणीत त्या दिवशी नसते तर मला 100% खात्री होती की परभणीप्रमाणे इतर जिल्ह्यातही कोम्बिंग झालं असतं आणि त्याला वाली कोणी नसता. हे हत्ती आंबिरेसारख्या दलांनी ओळखून राहायला पाहिजे.